ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. प्रकरण सातवं, भाग दुसरा, सत्याग्रह. उठायची वेळ झाली हे कळत असूनही त्याला त्या असीम आनंदाच्या अनुभूतीतून लौकिकात यावं असं वाटत नव्हतं. त्याचे नेत्र पुन्हा पुन्हा मिटत होते, निमन मधुर भावात रंगत होतं. अहो अहो गोडबोले, रात्रभर अशी समाधीच लावून बसला होतात की काय? रावसाहेबांनी आश्चर्यानं विचारलं. त्यांना केवळ प्रसन्न स्मिताचं उत्तर मिळालं. तेवढ्यात एस एम जोशी म्हणाले, वेळ मिळेल तेव्हा डोळे मिटून ध्यान करीत असतात हे रामभाऊ, म्हणून तर आम्ही यांना स्वामी म्हणायला लागलो आहोत. चला स्वामी महाराज, प्रार्थनेची वेळ झाली, श्रोतृवृंद आपली वाट पाहत असेल. थोडंसं कौतुक, थोडीशी थट्टा करीत या सर्व ज्येष्ठ मंडळींनी आप्पांना प्रार्थनेला नेलं. तुरुंगासारख्या ठिकाणी महात्मा गांधींनी या सकाळच्या आणि संध्याकाळच्या प्रार्थना मुद्दामच सुरू केल्या होत्या. त्या परमतत्वाच्या स्मरणानं दिवसभरचे कष्ट कैद्यांना थोडे सुसह्य वाटत. त्यांच्या मनावर नकळत एक संस्कार घडे आणि जे सुबुद्ध होते, ज्यांनी समर्पण वृत्तीनं हे जीवन स्वीकारलं होतं, त्यांनाही तपस्येचं मनोधैर्य प्राप्त होई. येरवड्याच्या तुरुंगात असलेल्या राजबंद्यांनी ही प्रार्थनेची प्रथा पाडली होती. प्रातःकाळच्या गूढरम्य वातावरणात आजही नित्याप्रमाणे उपनिषदातले द्रष्ट्या ऋषीमुनींच्या मुखातून घोषित झालेले उद्गार उच्चारले जात होते. मधुवाता ऋतायन्ते मधुक्षरंती सिंधवः. मग सुरुवात झाली श्रीमद आद्य शंकराचार्यांच्या प्रातस्मरणाच्या श्लोकांना. गंभीर आवाजात आणि एका सुरात अनेक बंदी म्हणू लागले. प्रातस्मरामि हृदि संस्फुरदात्मतत्त्वं सच्चित् सुखं परमहंस गतिं तुरीयं यत्स्वप्न जागर सुषुप्तमवैति नित्यं तद्ब्रह्म निष्कलमहं न च भूतसंघः. प्रार्थना रोजच चालत असे, पण आज आप्पांना तिच्या शब्दाशब्दातून निराळाच अर्थ जाणवत होता. सिद्धांचे शब्द आपल्याच अंतरातून उमटत असल्याचा विलक्षण अनुभव येत होता. ते त्या शब्दांपासून आणि अर्थापासून जणू वेगळे नव्हतेच. तेच सांगत होते आणि तेच ऐकत होते. आत बाहेर सर्व एकच होतं. आप्पा, कुणीतरी त्यांना पुन्हा भानावर आणलं तेव्हा ते उठले. नित्याच्या चाकोरीला लागले. पण आज हे नेहमीचे आप्पा नव्हते. कष्ट करीत होते ते पूर्वीचे रामभाऊ नव्हते. बाजरीच्या कण्याने कांजी पीत होते तेही पहिले गोडबोले नव्हते. तो काम करीत होता, खातपीत होता, तो केवळ एक देह, एक यंत्र.
देहयंत्र असं वरिचिलीकडे हिंडत असताना आप्पांचं मन समर्थचरणी लीन होऊन म्हणत होतं, जय जयाजी जगदात्मया सच्चिदानंद सूर्या स्वामी समर्था सद्गुरु राया गणेश रूप. होय, गणेश रूपातच दर्शन घडलं होतं. रूप आपलं शब्दांपुरतंच म्हणायचं. खरं तर हे आहे निर्गुण गणेशपीठ. श्री ज्ञानदेवानी म्हटल्याप्रमाणे स्वसंवेद्य आहे, वेद प्रतिपाद्य आहे. त्याला वंदन करायचं ते आत्मत्वानं. आप्पा त्याच भावात गुणगुणू लागले. करोनी आत्मत्वे वंदन, घातले चरणी लोटांगण, सहजे आले लीनपण कृपाबळे. सद्गुरू, केवढं हे तुमच्या कृपेचं बळ, काय हे तुमची अद्भुत किमया. अहो, तुम्ही मला आपलं म्हटलं, माझा अंगीकार केला आणि विश्वाचं जडत्वच की हो नाहीसं झालं. जिकडे पाहावे तिकडं तुमचंच रूप दिसतंय. चिन्मय, आनंदमय, प्रकाशमय, चराचरात चैतन्याचं दर्शन घडतं आहे. वाटतं ही चितशक्तीची लीला आहे. संसाराचा सारीपाट मांडून शिवशक्ती खेळते आहे, डाव मांडते आहे आणि मोडते आहे, मोडते आहे आणि परत मांडते आहे. नित्य नवी रूपं घेते आहे, द्वैतानं नटते आहे. दोन्हीतही आनंद आहे. जी प्रभू आपला म्हणितला, तेणे संसार मोक्षमय झाला, देखे उन्मेष उदय जला नित्य नवा. आता हा खेळ खेळण्यातच आनंद आहे. विषयाची आसक्ती उरली नाही. ते मिळाले काय आणि गेले काय, त्यांचा आस्वाद घेतला काय किंवा न घेतला काय, सारा खेळच ना. हे कळलं त्याच क्षणी पळणं संपलं, धावाधाव थांबली. आता विषयांच्या मागेही लागायचं नाही आणि ते सहजगत्या जवळ आले तर त्यांना पाठ दाखवून दूरही पळायचं नाही. लागाबंध उरलाच नाही. आलात या गेलात जा. आसक्ती नाही तशी विरक्तीही नाही. आता उरली केवळ अनासक्ती. वासनाच खुंटली की तिच्या पायी येणारा जन्ममरणाचा फेराही संपला. जीवदशा परमात्म्याच्या चरणी विलीन झाली, समरस झाली. तुटला विषयांचा लाग, निमाला जन्म मरणाचा भाग, फिटला जीवदशा पांग सामरस्ये. देह आहे तिथवर कर्म तर करावेच लागणार आहेत, पण आता तुमच्या कृपेनं कर्मामागचा कर्ताभाव मात्र गळून पडला. कारण करणारा मी उरलोच कुठे. आता करता करविता केवळ तोच एकच. म्हणून कर्म अकर्म, विधिनिषेध, पाप पुण्य, धर्म अधर्म या द्वैताच्या चक्रात भिरभिरणारी, अहंतेच्या आधारानं जगणारी जीवदशा अहंतेबरोबरच लयाला गेली.
देही अहंता नुरली, वृत्ती स्वरूपी विराली, द्वैताद्वैत गिळोनी ठेली अखंडत्वे. सरली कर्मा कर्म विवंचना, की आपैसी साध्य साधना, उरे करोनी अकर्तेपणा ठाईचाची. यापुढे वाणीनं शब्द उच्चारले काय किंवा ती मौन राहिली काय, दोन्ही एकच. कारण अंतर्यामी मनाच्या उर्मी शांत झाल्या आहेत, वृत्ती स्थिरावल्या आहेत, सहज सुखात आकंठ बुडाले आहेत. बोली अबोलता जहालो, सहज सुखे सुखावलो, धन्य धन्य देवा पावलो परमसिद्धी. मी कोण याचा शोध घेता घेता अंतर्यामी खोल उतरता उतरता एक शून्यावस्थेचा क्षण असा अनुभवला की त्या शून्यातच पूर्णत्वाचं दर्शन झालं. पिंडात ब्रह्मांड दिसलं, स्वरूपात विश्वरूपाची ओळख पटली आणि विश्वरूपात स्वरूपाचं स्पंदन जाणवलं. स्वरूप आणि विश्वरूप दोन्ही एकरूप झाले. त्यांच्या मिलाफानं मग एक आणखीनच नवल घडलं. हे स्वरूप आणि विश्वरूप ज्याच्या आधारावर फिरतं आहे तो आज सापडला, नाभी दिसली. त्या स्थिर अनादी अनंत चिरंतन अशा सत्याचं स्फुरण प्रकर्षानं जाणवलं. त्या स्थिराच्या आश्रयानं अस्थिराचं चक्र गरगर फिरताना दिसलं. ते स्थिर तत्व या स्वरूपाहूनही वेगळं आणि त्या विश्वरूपाहूनही वेगळं. त्यांना गतिमान करणारं आहे खरं, पण त्यांच्या गतीत मिसळणारं मात्र नाही. स्वरूपी विश्वरूप देखिले, विश्वरूपी स्वरूप सामावले, स्वरूपा विश्वरूपा आगळे नित्यतत्व. ते नित्यतत्व दिसलं. ते स्वामींचा सेवक झालो, त्यांच्या चरणी रुजू झालो, अनन्य होऊन त्यांना शरण गेलो, म्हणूनच केवळ त्यांच्या कृपेनं दिसलं. आता त्या चरणांना घातलेली मिठी मी कधीच सोडणार नाही. माझं मन लोभावून तिथेच राहील आणि निरंतर त्यांच्या चरणीच राहील. स्वामींचा सेवकू जहालो, तैये तुले भाग्य लाधलो, अक्षयपदी लाचावलो ह्याची लागी. दिवसभर आप्पा याच काव्यानंदात रंगले होते. अक्षयपदी लोभावून राहिले होते. सद्गुरु माऊलीच्या चरणकमलांचं अखंड चिंतन करीत होते. सायं प्रार्थनेत त्या दिवशी एका सत्याग्रहीनं नेमकी योग्याची लक्षणं वर्णन करायला सुरुवात केली. तो सुरेल स्वरात म्हणत होता, नियम पाळावे जरी म्हणशील योगी व्हावे. योगी हा शब्द कानावर पडला आणि त्याची लक्षणं ऐकण्याऐवजी आप्पा त्या योग्याचं दर्शन घेऊ लागले.
पहाटे ब्राह्ममुहूर्ती पाहिलेल्या त्या परमयोग्याची मूर्ती दृष्टीसमोर उभी राहिली. एक हात कमरेवर आणि दुसरा हात खाली सोडलेला, गुडघ्या खाली येणारा अजानुबाहू. आप्पा पुढे झाले. त्यांनी दिवसभर स्फुरलेल्या काव्यपंक्ती त्यांच्या चरणी अर्पण केल्या. मनोमन म्हणाले, हा नवरत्नहार मी सद्गुरुपीठाच्या पायी वाहतो आहे. सर्वात्मक असलेल्या गुरुमाऊलीनं त्याचा स्वीकार करावा. आप्पांची ती प्रार्थना ऐकून स्वामी प्रसन्नपणे हसले. नवरत्नहाराचा प्रेमानं स्वीकार करून त्यांनी आपल्या या ज्ञानी भक्ताच्या माथ्यावर वरद हस्त ठेवला, आशीर्वाद दिला, चिरंजीव हो. स्वामींचे अमृतमय बोल कानी पडले आणि आप्पा कृतार्थपणानं उद्गारले, नववोविया नवरत्नहार स्वामी समर्पिला सादर, तेणे संतोषोनी अभयकर ठेविला माथा. स्वामींच्या त्या अभयकर स्पर्शाच्या मंगल अनुभूतीत आप्पांच्या कितीतरी दिवसरात्री आनंदाच्या वर्षावात भिजून गेल्या. कारागृहातल्या कष्टांच्या काट्यातून ही जशी आनंदाची फुलं फुलली. शापाचा कायापालट होऊन ती वरमाला झाली. दारुण शिक्षाच अमोल पारितोषिक ठरली. शिक्षेचे दीर्घ वाटणारे दिवस लवकरच संपले. आप्पा मुक्त संचार करायला मोकळे झाले. बाहेर पडले ते तडक सद्गुरूंच्या घरी येऊन उभे राहिले. माऊलीच्या चरणांना केव्हा एकदा मिठी घालीन असं त्यांना झालं होतं. त्याच लहान बाळाच्या अधीरपणानं आप्पा बाबा महाराजांच्या पुढे येऊन उभे राहिले. ते त्यांच्या चरणावर मस्तक ठेवणार तोच बाबांनी हात वर उचलून जरा थांबायची खूण केली. बाबा त्यांच्या नित्य नियमाप्रमाणे ज्ञानेश्वरी वाचत होते. त्यांनी पोथीचं पान उलटलं आणि मोठ्या कौतुकानं आप्पांकडे पाहिलं. किंचित स्मित करून ते पुढच्या ओव्या वाचू लागले. सद्गुरूंच्या दृष्टीतला भाव आणि त्याचं कारणही आप्पांना कळलं. त्यांना अतीव समाधान झालं. त्यांच्या परिश्रमाचं चीज झालं. त्याचं असं झालं होतं की मागे एकदा आप्पा महाराजांच्या दर्शनाला आले असताना बाबा आत्तासारखेच ज्ञानेश्वरीचं वाचन करत होते. त्यांच्यासमोर हस्तलिखित पोथी होती. आप्पांनी पाहिलं की पोथी अत्यंत जुनी आहे. तिची पानं जीर्ण झाली आहेत. कितीही हळूवारपणानं पानाला हात लावला तरी तिचे तुकडे पडत आहेत. काही पानांचे कोपरे फाटले आहेत. अनेक वर्ष हाताळल्यानं शाई उडाली आहे आणि बाबांच्या डोळ्यांना अस्पष्ट अंधुक अक्षर वाचताना क्षीण होतो आहे. आपल्या वयोवृद्ध सद्गुरू माऊलीचा शिणवटा आप्पांना स्वतःलाच फार जाणवला. त्यांचे डोळे पाणावले आणि त्याच क्षणी त्यांनी मनोमन एक संकल्प केला. त्या संकल्पाची सिद्धी म्हणजेच सद्गुरूंच्या हाती असलेली ज्ञानेश्वरी. केशरी रंगाच्या एका तलम रेशमी वस्त्रात गुंडाळून आणलेली ही चार सहा महिने नेटानं बसून लिहिलेली ज्ञानेश्वरीची प्रत आप्पांनी ज्यावेळी बाबांच्या पुढे आणून ठेवली त्यावेळी बाबांनी विचारलं होतं, ही कसली पोथी आणलीत रामभाऊ? आप्पा नुसतेच हसले. बाबांनी मग आपल्या हाताने आवरण दूर केलं. वरचं नाव पाहिलं आणि ते आश्चर्यानं तितक्याच आनंदानं उद्गारले होते, ज्ञानेश्वरी कुठून आणलीत?
तरीही आप्पा गप्पच. अरे, हे तर तुमचं अक्षर दिसतंय असं म्हणतच बाबांनी ती चाळली. अथपासून इतीपर्यंत सारखं अक्षर, तितकंच सुंदर. बाबांचे डोळे प्रेमानं भरून आले. पोथीवरून हलकेच हात फिरवीत म्हणाले, छान आहे अक्षर, वळणदार आहे, मोठं ठसठशीत आहे, गडद शाईत लिहिलेलं आहे. फार श्रम घेतले सो बाळा. माझ्या माऊलीनंच प्रेरणा दिली. नित्याची प्रत वाचताना डोळ्यांना फार रग लागायची. मनात यायचं नवी असावी, पण एवढं लिहिणार कोण? माऊलीनं तुमच्या हातून लिहवली. बाबांच्या मुखावरचा अत्यानंद पाहून आप्पांना धन्यता वाटली. आनंदाचं भरतं आलं. त्याच भावावेगात त्यांनी सद्गुरुचरणी मस्तक ठेवलं. बाबांनी आईच्या मायेनं त्यांच्या पाठीवरून हात फिरवला होता. किंचित थोपटल्यासारखं करून ते म्हणाले, चिरंजीव व्हा. आज आताही बाबांच्या त्या प्रेमळ स्पर्शाच्या स्मृतीनं आप्पा रोमांचित झाले. इतक्यात बाबा किंचित मोठ्यानं वाचू लागले. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतीये, विषय व्याळे मिठी दिदलिया नुठी ताठी, ते तुझिया गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. तरी कवना ते तापू पोळी कैसे निवो शोकू जाळी, जरी प्रसाद रस कल्लोळी पुरे येसी तू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे, सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. आधार शक्तीची या अंकी वाढविसी कौतुकी, हृदयाकाश पल्लकी परिये देसी निजे. प्रत्यक ज्योतीची वोवाळणी करीसी मन पवनाची खेळणी, आत्मसुखाची बाळलेणी लेवविसी. सतरावियेचे स्तन्य देसी अनुहाताचा हल्लरुगासी, समाधी बोधे निजविसी बुझाऊनी. म्हणोनी साधका माऊली पिके सारस्वत तुझिया पाऊली, या कारणे मी साऊली न संडी तुझी. अहो सद्गुरूची ये कृपा दृष्टी तुझे कारुण्य जया ते अधिष्टी, तो विद्यांची ये सृष्टी धात्रा होय. आता मात्र आप्पांना राहावेना. आवेगानं पुढं होऊन त्यांनी आंबे श्रीमंते असं म्हणत बाबांच्या पायांना घट्ट मिठी मारली. बाबा काही क्षण तटस्थ राहिले. मग हातानं आशीर्वादाचीच मुद्रा करून ओम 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 असा प्रणवाचा उच्चार त्यांनी केला. आप्पांना उठवीत म्हणाले, शांत व्हा, शांत व्हा. हे सात्विक भाव सुद्धा जिरवावे लागतात.
आप्पांनी मोठ्या प्रयासानं मन आवरलं. ते बाबांच्या समोर आपल्या नेहमीच्या जागेवर बसले. बाबांनी बाराव्या अध्यायात खूण घालून पोथी बाजूला ठेवली आणि मग आप्पांकडे बघून हसत हसत विचारलं, काय केव्हा आलात सासूरवाडीहून? आजच आलो. पाहुणचार कसा झाला? रीतीप्रमाणे झाला. आप्पांनीही त्यांच्या थट्टेचा सूर पकडून तसंच उत्तर दिलं. असं मग ऐकू दे तरी आम्हाला त्याचं वर्णन. हम्म, बोला. पण बोला म्हणूनही आप्पा गप्पच बसले. बाबांना तुरुंगातल्या हाल अपेष्टा काय ऐकवायच्या? आप्पांना त्यात मुळीच रस नव्हता. त्यांना बाबांना काही वेगळंच सांगायचं होतं. सांगा ना, दिवसभराचा कार्यक्रम काय होता? अभ्यास वगैरे होत होता की नाही? या प्रश्नाबरोबर आप्पांची कळी खुलली. ते लहान मुलांच्या अधीरपणानं म्हणाले, अभ्यास बराच घडत होता बाबा, आणि त्यातच मला एक अद्भुत अनुभव आला. ध्यान करताना पहाटे पहाटे स्वामी समर्थांचं दर्शन झालं. साक्षात दर्शन घडलं. अगदी आता आपल्याला मी पाहतोय तसे दिसले. बाबांची मुद्रा गंभीर झाली. त्यांनी डोळे मिटले. अंतर्मुख हृदयस्थाची साक्ष घेतली. काय घडलं ते कळल्याबरोबर ते उद्गारले, भाग्यवान आहात, कृपाप्रसादच मिळाला तुम्हाला. पण महाराज, एक कळलं नाही. काय? त्यांच्या डोळ्यामधून निघालेल्या प्रकाशकिरणात मला आपली गुरु परंपरा दिसली, ती कशी? त्याचा अर्थ काय? ती तिथलीच आहे म्हणून दिसली. दत्तगुरूंखेरीज संप्रदाय नाही, परंपरा नाही, योग नाही. त्या योगातच आपल्या नाथ संप्रदायाचं मर्म आहे. ज्ञानेश्वर माऊलीनं सामान्य जनांच्या कल्याणासाठी त्या यौगिक शक्तीला भक्तीची जोड दिली. माऊलीने म्हटलंच आहे ना की शैव म्हणती शक्ती ज्ञानी ये स्वसंवित्ती, आम्ही परमभक्ती आपुली म्हणू. पण अक्कलकोट स्वामी कसे दिसले? या कलियुगात दत्तपीठाची मूर्तिमंत शक्तीच आहे ती रामभाऊ. तीच संप्रदाय चालवते. योगबळानं अवघा संसार हरिमय करीत असते. बाबा बाबा त्या दिव्य दर्शनानं मी अगदी वेडावून गेलो. सारखं त्यांचंच चिंतन, अहोरात्र तेच स्मरण, काही सुचेच ना. त्या तशा मंत्रमुग्ध अवस्थेत मला जे स्फुरलं, जे प्रत्ययाला आलं, ते मी शब्दानं सांगायचा प्रयत्न केला आहे. असं काव्य केलं की काय? होय, ओव्या सुचल्या आहेत. लिहिले आहात ना, मग वाचून दाखवा. एक पाठी आप्पा स्वतःचं काव्य वाचून का दाखवणार? सद्गुरूंपुढे हात जोडून त्यांनी ओव्या म्हणायला सुरुवात केली. जय जयाजी जगदात्मया सच्चिदानंद सूर्या, स्वामी समर्था सद्गुरुराया गणेश रूप, करोनी आत्मत्वे वंदन, घातले चरणी लोटांगण, सहजे आले लीनपण कृपा बळे. जी प्रभू आपुला म्हणितला, तेणे संसार मोक्षमय झाला, देखे उन्मेष उदय जला नित्य नवा.
तुटला विषयांचा लाग, निमाला जन्म मरणाचा भोग, फिटला जीवदशा पांग सामरस्ये. देही अहंता नुरली, वृत्ती स्वरूपी विराली, द्वैताद्वैत गिळोनी ठेली अखंडत्वे. सरली कर्मा कर्म विवंचना, की आपैसी साध्य साधना, उरे करोनी अकर्तेपणा ठाईचाची. बोली अबोलता जहालो, सहज सुखे सुखावलो, धन्य धन्य देवा पावलो परमसिद्धी. स्वरूपी विश्वरूप देखिले, विश्वरूपी स्वरूप सामावले, स्वरूपा विश्वरूपा आगळे नित्यतत्व. स्वामीचा सेवकू जहालो, तैये तुले भाग्य लाधलो, अक्षयपदी लाचावलो ह्याची लागी. नववोविया नवरत्नहार, स्वामी समर्पिला सादर, तेणे संतोषोनी अभयकर ठेविला माथा. नवरत्नहार गुंतता गुंतता शिष्यराज तल्लीन होऊन गेले आणि त्याचा स्वीकार करता करता सद्गुरू महाराज भावसमाधीत रंगून गेले. आनंदातिशयानं त्यांच्या नेत्रातून प्रेमाश्रू ओघळले. देहभानावर येताच बाबांनी आप्पांना जवळ घेतलं. त्यांच्या मस्तकावर हात ठेवून ते समाधानानं म्हणाले, तुम्ही आता रामभाऊ उरला नाहीत बरं, तुम्ही झालात स्वामी, स्वरूपाच्या आनंदाचे स्वामी, म्हणजेच स्वरूपानंद झालात. निर्गुण गणेशपीठाचे मानकरी झालात, संप्रदाय चालवायला समर्थ झालात. आप्पा या अनपेक्षित शब्दांनी भारावून गेले. त्यांनी सद्गुरू मूर्तीला साष्टांग दंडवत घातला. बाबांनी पुन्हा म्हटलं, याची कुठे वाच्यता करू नये. जे दिसलं, जे घडलं की आणि जे अनुभवलं किंवा यापुढेही जे घडेल ते आपल्यापाशीच ठेवावं, प्रकट करू नये. होय, आपल्या आज्ञेखेरीज मी कधीही या गोष्टीचा उच्चार करणार नाही. आप्पांनी गंभीरपणानं गुरुमाऊलीला वचन दिलं आणि मग त्यांच्या शब्दांचा, त्यांनी उच्चारलेल्या स्वरूपानंद या बिरुदाचा विचार करीत करीत ते बिऱ्हाडी आले. रात्री अंथरुणावर पडल्या पडल्या त्यांच्या मनात आलं, सकाळी आपण आपल्याच नादात वाहवलो, बाबांच्या प्रकृतीची साधी चौकशी सुद्धा केली नाही. या पाच सहा महिन्यात बाबा थकलेले दिसतात. उद्या नीट चौकशी करायला हवी, औषध पाणी वेळेवर आणून द्यायला हवं.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरिओम तत्सत.